श्री स्वामी. प्रत्येक गुरुवारी कुणाचा न कुणाचा मला फोन येत असतो, पेशंट ICUमध्ये आहे. तर आपण त्या सेवेकऱ्यासाठी आपण सेवा घेतोच. केंद्रात मला सांगितलं की तू ताई एक माळ घ्यायची, तर आपण त्या सेवेकऱ्यासाठी एक माळ घेतो. आजही घेतली. त्याच महिलेची गोष्ट सांगते मी तुम्हाला. जे पेशंट ICUमध्ये आहे त्या पेशंटच्या घरच्या म्हणजे परिवाराने त्यांच्यासाठी सेवा करणे ही महत्त्वाची आहे. त्यांची सेवा आधी महत्त्वाची, मग आपली सेवा. आधी त्या व्यक्तीला महामृत्युंजय मंत्राचं तीर्थ करायचं, हाताचे तीन बोटं बुडवून त्यामध्ये बुडवायचे आणि नंतर ते तीर्थ त्या पेशंटला द्यायचं. त्या सेवेकरांनी सांगितलं की ताई आम्हाला वेळ नाही आहे. म्हटलं ताई तुम्ही आधी ती सेवा करा आणि तुम्ही त्यांना तीर्थ द्या, आम्ही सेवा घेणारच. तसं प्रत्येक सेवेकरांनी लक्ष असू द्या की बाबा कोण पेशंट असतं त्यांच्या घरच्यांनी आधी सेवा करा, मंत्राचं तीर्थ करून त्या पेशंटला द्या. मग केंद्रातही आपण माळ घेतोच त्यांच्यासाठी, तो सेवेकरी लवकर बरा होईल.
आपण सर्वांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ केंद्रात घेतलं जाणार आहे, कारण ही राष्ट्रसेवा आहे, राष्ट्राच्या रक्षणासाठी. कारण आपल्यासाठी जे लढतात सीमेवर त्यांना बलकट यावं, त्यांना शक्ती प्राप्त व्हावी आणि त्यांच्यासाठी आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ 15 ऑगस्ट हा गुरुवारच येतो, त्याच दिवशी आपल्याला दुपारी 4 वाजता लगेच आपण आपलं केंद्रही सुरू होईल आणि केंद्रात आरती झाल्यानंतर मग आपल्याला लवकर घरी जाता येईल, तर मार्गदर्शन करता येईल आपल्याला. कारण तुम्ही लवकर आले असाल तर उगीच तुमचा वेळ कशाला घ्यायचा, बरोबर की नाही? आणि तो दिवस सुट्टीचा आहे, परत तुम्ही सांगाल हो आम्हाला एकच सुट्टी मिळाली नाही तेवढी, तर त्या दिवशी आपण ते करतो. आणि दुसरी आता सूर्यवंशी ताईने सांगितलं आपल्या घरी पेशंट असतात नक्कीच, परंतु आपण आपल्या घरीसुद्धा ती सेवा करणं गरजेचं आहे. केंद्रात होईल नाही होईल काय असतं, एखादा मार्गदर्शक कोणी आला, एखाद्याची सेवा वाढलेली आहे, सामुदायिक सेवा होईल नाही होईल, पण आपल्या घरामध्ये महामृत्युंजय मंत्र, कालभैरवाष्टक मंत्र, धुमावती मंत्र, नवार्ण मंत्र, या सगळ्या आपण ज्या सेवा करू, धुमावती तीन मंत्र करतो त्यावेळेला तीन लोकांना महामृत्युंजय मंत्र जपलं तरी चालेल. हे सगळं आपण करत असताना आपला जर कोणी पेशंट ICUमध्ये असेल तर ICUमध्ये जाऊन त्याला विभूतीसुद्धा देता येईल, त्याला तीर्थही देता येईल. जमलंच तर नारळ उतारासुद्धा लवकर करायचा.
म्हणजे जेणेकरून त्याला शक्ती प्राप्त व्हावी आणि पेशंट लवकरात लवकर बरा होऊन आपल्या घरी यावा. म्हणून ही सेवा केंद्रात कसं होतं, एखाद्या केंद्रात नाही किंवा कुठली पाहुणे आलेले असतात आणि त्या दिवशी आपल्याला शक्य होत नाही, मग तर रुसवा फुगवा होण्यापेक्षा आपण आपल्या घरात सेवा करायची. जर कोणीच नसतील तर दोन माली घ्यायला हरकत नाही, परंतु जर अडचणी असतील तर आपण सांभाळून घ्यायचं, कारण आपल्याला आपल्याला समजलेलं पाहिजे की आपण केंद्रात जातोय आपल्यासाठी नक्कीच, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या अपत्यस्थांसाठी. मग त्यावेळेला स्वामींना नमस्कार करतो, नतमस्तक होतो ना, हाच मुद्रा होतो. त्याच्यावरनं खूप अनुभव आहेत सांगण्यासारखे, पण हे सगळं सांगत बसलो तर तुम्ही सांगाल मोहन मात्रे बाहेर पाहिल्यानंतर लवकर उठून आम्ही घरी जाणार आहोत, अशी परिस्थिती होईल. पण तसं नको, म्हणून आपण सर्वांनी व्यवस्थित शिस्तमय आपण असलो पाहिजे. प्रत्येक केंद्रामध्ये हीच परिस्थिती आहे. जर आजारी असतील तर सामुदायिक सेवेपेक्षा आपल्याला घरात आपण सेवा करून तीर्थ सर्वांनी दोन्ही हात.